सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक भरती टेट परीक्षा 2025 की जी मे आणि जूनच्या दरम्यान परीक्षा होणार आहे, लवकरच नोटिफिकेशन येणार आहे, त्या संदर्भात हा आपला व्हिडिओ आहे. परंतु तुम्ही म्हणताल की सर हा व्हिडिओ ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भात आहे, पण नक्की कोणता? तर मित्रांनो, जी काय आहे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute Mahajyoti त्यांनी एक टेट परीक्षा धारकांसाठी येथे पाहू शकताय शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी येथे तुम्ही पाहू शकताय. ह्या संदर्भात त्यांनी एक पूर्व जे काय प्रशिक्षण, पूर्व प्रशिक्षण या संदर्भात त्यांनी एक ऑनलाईन फॉर्म मागवणं चालू केलेलं आहे. मित्रांनो, हे जे काय टेट संदर्भात हे जे काय ऑनलाईन फॉर्म आहेत ते फॉर्म चालू झालेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. तर ते फॉर्म कसा भरायचा तुम्ही एक तुम्हाला 5 मिनिटात सांगत आहे. तर अशा पद्धतीने ही वेबसाईट आहे, त्याच्यावर क्लिक करा. आता ह्या वेबसाईटवर तुम्ही येथे पाहू शकता क्लिक here. ठीक आहे, तुम्ही इथे क्लिक here केलं. अशा पद्धतीने क्लिक here केल्यानंतर तुम्हाला येथे पाहू शकता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षा पूर्वी ऑनलाईन प्रशिक्षणाकरता योजनेचा तपशील. ठीक आहे, येथे परिपत्रक आहे आणि रजिस्ट्रेशन लिंक. आपण रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करूया. आता आपण इकडे क्लिक केल्यानंतर असा हा जो काही सरफेस आलेला आहे, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती. येथे तुमचा मोबाईल व्हेरिफिकेशन येथे पाहू शकता तुम्ही मोबाईल व्हेरिफिकेशन. आता हे करायचं आहे म्हणजे आपल्याला अकाउंट फॉर्म भरण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे, तो येथे नंबर टाकायचा. चला आपण मोबाईल नंबर टाकू येथे आपला काय असेल तो सगळ्यांनी टाकून घ्या. आता येथे टाकल्यानंतर येथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर जे काय ते तुम्हाला येथे पाहू शकता तुम्ही. येथे तुम्हाला जे काय ते इथे काय टाकायचं आहे, OTP टाकायचं आहे इथे. तर तिथे OTP तुम्ही टाकू शकताय. आता OTP टाकल्यानंतर तुम्ही सबमिट करा. येथे सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन होणार आहे. आता या फॉर्ममध्ये नक्की काय काय, तर पर्सनल डिटेल भरायची, क्वालिफिकेशन डिटेल भरायची आणि डॉक्युमेंट, एवढे तीनच फक्त मुद्दे तुम्हाला भरायचे आहेत मित्रांनो. एकदम सोपा आहे. चल ठीक आहे, आपण पाहूया काय काय आहे पर्सनल डिटेलमध्ये, काय काय आहे ते पाहूया मित्रांनो. मित्रांनो, स्क्रीन जरा ब्लर दिसत असेल तर तुमची क्वालिटी थोडीशी वापरा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांना हा ऑनलाईन फॉर्म भरायला सांगाच आणि सगळ्यांनी मोबाईलवरूनच भरा मित्रांनो, काही अवघड नाही. येथे तुम्हाला काय टाकायचे, तुमचं नाव टाकायचे, वडिलांचं नाव आणि आडनाव टाकायचे. खाली काय टाकायचे, येथे पण तसंच सेम तसंच, फक्त येथे वडिलांचं आहे. ठीक आहे, वडिलांचं, आजोबांचं आणि लास्ट नेम. ठीक आहे, हे भरल्यानंतर आता येथे पुढे काय करायचे, तर येथे मेल का फिमेल ते भरायचे. त्यानंतर येथे जो काय ऑप्शन आहे मित्रांनो, हा जो ऑप्शन आहे तुम्हाला येथे दिसत असेल की डेट ऑफ बर्थ. आता हे डेट ऑफ बर्थ कशी टाकायची तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा. अशा पद्धतीने डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. ती केल्यानंतर तुम्हाला येथे आर you orphan, तुम्ही काय इथे अनाथ आहे का, तर ठीक आहे, येस ओर नो असेल तर करा, नसेल तर नाही. येथे पुढं आहे डिसेबिलिटी. आता डिसेबिलिटीमध्ये तुम्ही कशामध्ये तुम्ही हँडिकॅप आहे थोडक्यात. मग येथे तिचं बाकीचे स्पष्टीकरण दिलेले आहेत की कोणतं आहे तुमचं, जर अंध आहे, कर्णबधीर आहे, अस्थिभंग आहे किंवा इतर काय आहेत, स्नायू विकृती वगैरे. अशा पद्धतीने तुम्ही येथे क्लिक करा. येथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पुन्हा खाली येऊ शकताय. येथे तुमची जी काय ती तुमची सोशल कॅटेगरी काय असेल तुमची जी काय ती, मग इथे OBC असेल किंवा कोणती असेल ती. त्यानंतर त्याच्या पुढेच आहे इथे कास्ट. मग कास्ट कोणती आहे तुमची त्या कॅटेगरीमध्ये ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. मग ही सिलेक्ट केल्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचे, नॉन क्रिमिनल. येथे तुम्ही पाहू शकताय नॉन क्रिमिनल, मग तिथे येस करायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनलनंतर येथे खाली काय आहे, तर पुन्हा येथे जर पाहिलं तर येथे आधार कार्ड, आधार कार्ड, आधार कार्ड झालं की त्यानंतर काय तुमचं नॅशनॅलिटी इथे इंडियन आहेच. त्यानंतर डोमासाईल, येथे डोमासाईल. आता येथे डोमासाईल इथे पुढे दिसते तुम्हाला महाराष्ट्र आहे. येथे निवडलं तर तुमचा जिल्हा येणार, काय असेल तो जिल्हा तो निवडू शकता. ते निवडलं की त्यानंतर प्रेझेंट ॲड्रेस. आता हा ॲड्रेस पहा, इथे ॲड्रेस तुम्ही तुमचा ॲड्रेस येथे तुमचा जिल्हा निवडा, येथे तहसील निवडा, ॲटोमॅटिक येथे सगळी माहिती इथे फिलअप करा. ती केली की पुन्हा तुम्हाला इथे खाली बघा, येथे सेम ॲड्रेस येत आहे, सेम. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काय बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केलं, सेम ॲड्रेस, ठीक आहे, ओके. पुढं पाहिलं तर पुढं येथे तुम्हाला जे काय दिसते तुमचं खाली येथे, येथे काय सांगते अल्टरनेट मोबाईल नंबर, येथे अल्टरनेट मोबाईल नंबर टाका. सगळ्यात खाली सेव्ह अँड नेक्स्ट दिसते, तिथे क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट क्लिक केलं की पुढं तुमचा कोणता हे आहे तर हे तुम्हाला पाहू शकता क्वालिफिकेशन डिटेल. तर ह्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केलं की तुमची क्वालिफिकेशन डिटेल. आता काय काय क्वालिफिकेशन भरायचे तुम्हाला थोडक्यात पाहू मित्रांनो आपण. ठीक आहे, येथे काय आहे तुमचं दहावीचे मार्क लिस्ट. येथे दहावीचं तुम्हाला सगळं भरायचं आहे. ॲटोमॅटिक मार्क येते तुमचे इथे. तुम्ही फक्त तुम्हाला 750पैकी किती मार्क पडले तेवढं टाकलं की पुढं टक्के ॲटोमॅटिक येतात. मग आता हे झालं तुमचं दहावीचं. मग आता हे दहावीचं झालं की पुढं काय आहे तर येथे आहे बारावीचं. हे झालं बारावीचं तुमचं. त्यानंतर बारावी झालं की ग्रॅज्युएशन, सेम सेम. आता अशा पद्धतीने हे मार्क भरायचे आहेत. हे मार्क भरले की पुढे काय आहे तर महत्त्वाचं आहे ऑदर क्वालिफिकेशन डिटेल दिसते तुम्हाला इथे, येथे दिसते D.Ed. मग D.Ed संदर्भात तुमची इथे आहे D.Ed तुम्ही आहे का येस करा. मग तुमचं कुठून झाले, बोर्ड कोणतं, तुमचं वर्ष कधी झाले ते. हे झालं की पुढं आहे you can fill only one from the following. म्हणजे तुम्हाला हे भरणं आवश्यकच आहे. काय आहे तर ते TET, जे TET paper 1 आहे. कोणता पेपर, TET paper 1 pass झाला आहे. कधी झाला आहे तर समजा तुम्ही झाला आहे 2017, 17ला झाला आहे, 16ला झाला आहे, ठीक आहे. त्यानंतर मार्क किती पडले, तर 150पैकी किती पडले, 120 पडले. अशा पद्धतीने येथे क्लिक केलं की ॲटोमॅटिक टक्केवारी येते. आली का इथे टक्केवारी तुमची 80%. अशा पद्धतीने हेच जे काय TET 1 आहे, TET 2 आहे, इथे किती आहे, TET 2 आहे. अशा पद्धतीने. त्यानंतर B.Ed, तुम्ही B.Ed आहे का, येस, B.Ed केलं. त्यानंतर सेम पद्धतीने त्याच पद्धतीने येथे तुमची माहिती भरायची. आणि सगळ्यात खाली पाहिलं तुम्ही पुन्हा तर तुम्हाला येथे सेव्ह अँड नेक्स्ट दिसते. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केलं की तुम्ही पुढच्या ऑप्शनमध्ये जात आहे डॉक्युमेंट. आता हा डॉक्युमेंट, हे डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे मित्रांनो डॉक्युमेंटमध्ये, तर ते संदर्भात मी थोडक्यात सांगतो तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये काय काय लागणार आहे. येथे पाहू शकता तुम्ही डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे, ते किती 200 KBपर्यंत. त्यानंतर सिग्नेचर तुमची, ती पण सगळे तुम्हाला डॉक्युमेंट 200 KBपर्यंत. आता हे डॉक्युमेंट एवढे लागणार आहेत का, नाही. ज्यांनी ज्यांनी जर येथे तुम्ही ऑर्फन केला असेल किंवा तुम्ही डिसेबिलिटी केलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट पण तुम्हाला इथे जोडणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हे जे काय ते आपण पाहूया काय काय लागणार आहे ते. सिग्नेचर झाली, त्यानंतर आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचे, कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे, नॉन क्रिमिनल अपलोड करायचे. अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अपलोड करायच्या आहेत. आता नॉन क्रिमिनल झाल्यानंतर आपल्याला अजून काय अपलोड करायचं आहे, तर डोमासाईल करायचं आहे. त्यानंतर 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट आणि डिग्री सर्टिफिकेट, म्हणजेच का आपल्या डिग्री असेल 15वी वगैरे ते. आता B.Ed आणि D.Ed तर ते व्यावसायिक पात्रता झाले ते आपल्या. तर अशा पद्धतीने एवढे डॉक्युमेंट आपल्याला तिथे अपलोड करायचे आहेत. अपलोड केलं येथे तर आता हे कसे अपलोड करायचे, तर तुमचं येथे सगळ्यात तुम्ही पुढे जावा, इथे चूज फाईल क्लिक करा. चूज फाईलवर क्लिक केलं की तुम्ही तुमचे जे काय आहेत तुमचे कशामध्ये आहेत हे सगळं तुमचं जे जिथे असेल तिथे तुम्ही जाऊ शकता आणि ते तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट तुम्ही तिथे अपलोड करू शकता आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला येथे दिसते, डॉक्युमेंट not upload दिसते, पण तिथे ते दिसून जाईल. अशा पद्धतीने हा संपूर्ण फॉर्म तुम्ही भरायचा आहे. अतिशय छान पद्धतीने सगळ्यांनी मोबाईलवरूनच फॉर्म भरा. असं काही नाही की आपल्याला म्हणजे सायबर कॅफेत जायला लागेल वगैरे, असं काही नाही. तर मग पुन्हा एकदा मी सांगतोय, सगळ्यांनी हा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म भरून टाका. हे बघा, ही जी लिंक आहे ती लिंक आहे. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपला Hadke Sir हा यूट्यूब चॅनल आहे. सगळ्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मला हेच सांगणे, पाहू शकता मित्रांनो, मी वेळोवेळी शिक्षक भरती संदर्भात, हे जे काय तो हा आपला चॅनल आहे Hadke Sir. तर ह्या Hadke Sir ह्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.